कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता, त्या शासन निर्णयाला धरून हा केला गेलेला नाहीये. हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने लाडक्या बहिणींना सांगावं असं वाटतं.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, देशभरात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला गेला. सरकारमधील पालकमंत्र्यांनी आपल्या जिल्ह्यात जाऊन ध्वजारोहण केले. मात्र रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सध्या महायुतीत वाद असतानाही महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयात शासकीय ध्वजारोहण केले. प्रजासत्ताक दिन हा दिवस सगळ्यांसाठी सुवर्णक्षण असतो. कुणालाही या दिवशी बहुमान मिळणे हा भाग्याचा दिवस आहे. देशाच्या प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करणे हे लोकप्रतिनिधीसाठी भाग्याचा दिवस असून तो बहुमान मला मिळाल्याचे सांगत आदिती तटकरे यांनी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहणाचा सन्मान मिळाला त्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद व लाडकी बहीण योजनेतील नियमाबद्दलही त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली. राज्यातील लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्यातील पैसे मिळण्यास कालपासूनच सुरुवात झाली आहे. या संदर्भाने बोलताना या योजनेतील नियमात एकही बदल करण्यात आला नसल्याचे आदिती तटकरे यांनी म्हटले. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सध्या सोशल मीडियावर अनेक चर्चा, अफवा आणि चुकीच्या बातम्या प्रसारित होत आहे. सरकारकडून या योजनेतील नियम मध्ये बदल करण्यात आले आहेत. तसेच सरकारकडून योजनेतील महिलांची नावे कमी करण्यात येत आहेत. लाभार्थी महिलांकडून पैसे परत घेतले जाणार अशीही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मात्र यावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी भूमिका स्पष्ट केली. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एकही नियम आम्ही बदललेला नाही. सद्यस्थितीत राज्यात दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना या योजनेचा लाभ आतापर्यंत मिळालेला आहे. शासन निर्णयाला धरूनच ही योजना सुरू आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. तसेच अनेक महिला या दिलेल्या नियमामध्ये बसत नसल्याने स्वतःहून याबाबत आपली भूमिका मांडत आहेत. अनेक महिलांनी नियमात न बसल्याने स्वतःहून रक्कम जमा केली आहे. त्यामुळे राज्य शासनाकडून देण्यात येणाऱ्या अनेक शासकीय योजनेत आम्ही पुन्हा पडताळणी करत आहोत, असेही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. रायगड जिल्ह्यातील पालकमंत्री पदाबाबत राज्यातील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. त्यानंतर योग्य उमेदवाराला ती जबाबदारी मिळेल, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटले. तर ही होती मित्रांनो महाराष्ट्रातल्या राजकारणाबद्दल महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.